अतिवृष्टी आणि पुरानं उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी बांधवांना तातडीनं दिलासा देण्यासाठी त्यांनी स्वतःचे 2 भूखंड विकून त्यातून येणारी 25 लाख रुपयांची रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीला द्यायची घोषणा केली आहे.
शिंदेंनी आपला मेळावा जो आहे अमित शहाच्या नेतृत्वामध्ये घ्यावा आणि एकच शिंदेंनी आपला मेळावा जो आहे अमित शहाच्या नेतृत्वामध्ये घ्यावा आणि एकच
आमदार गायकवाडांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिलेली आहे.
शिंदेंनी आपला मेळावा जो आहे अमित शहाच्या नेतृत्वामध्ये घ्यावा आणि एकच शिंदे.
आणि दुसऱ्या दिवशी तिच्या पतीने पण आत्महत्या केली. म्हणजे एवढं मोठं संकट या लोकांवर आलं की त्यांना जीवन नकोसं झालेलं आहे. आणि जनावरं गेले, शेतीची अवजारे गेली, शेती खरडून गेली. पुन्हा पुढचे 5-10 वर्षे शेती येईल, होईल की नाही होईल ते सांगता येत नाही. आणि घरदाराची राख रांगोळी झाली, गावाला पाण्याचा वेढा बसला. आणि असं हे आसमानी संकट महाराष्ट्रावर आलेलं असताना सगळ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या लोकांनी आज शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. आणि शेतकरी हा जगाचा, देशाचा पोशिंदा आहे. ज्यावेळेला तो कष्ट करतो त्यावेळेला त्याची कष्टाची फळं आपण लोक चाखत असतो. आणि म्हणून आपल्या समोर तो बिचारा शेतकरी उद्ध्वस्त होत असताना मानवतेच्या दृष्टिकोनातून या राज्यातील सगळे लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, कंपन्यांचे मालक असतील, बँका असतील, पतसंस्था असतील, धार्मिक संस्थानं असतील, क्रिकेट बोर्ड असतील, सगळ्यांनी या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.